नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी जातो आहे Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामध्ये. आपण जाणार आहोत ambabarwa अभयारण्यामध्ये. मला पूर्वी वाटायचं की बुलढाणा जिल्ह्यामध्ये लेणीच नाही आहे, पण असं नाही आहे. ही लेणी आहे ती ambabarwa अभयारण्यामध्ये आहे, जिला सध्या मांगेरी महादेव म्हणून सुद्धा ओळखलं जातं. खरं मी यात्रा दर्शन केलं आहे, कारण श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी मांगेरी महादेवांची यात्रा असते. मला पूर्वी वाटायचं की हे गुफा मंदिरच आहे जसं की सालबर्डीचं, पण नाही. मी जेव्हा तिथे पोहोचलो, जेव्हा मी पाहिलं तेव्हा ती एक लेणी आहे. तर ही लेणी कशी दिसते मांगेरीची हे मी तुम्हाला दाखवतो. आपण संपूर्ण लेणी दर्शन करूया. हा पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बुलढाणा जिल्ह्यातील ऐतिहासिक लेण्या पाहण्यासाठी मी येऊन पोहोचलो आहे. हे आहे Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा. सोनाळ्यातून मांगेरीच्या लेण्या 14 किलोमीटर अंतरावर आहे. अर्थात त्या ambabarwa अभयारण्यात आहे आणि त्याचा रस्ता इथनं सोनाळ्यातूनच आहे. सोनाळ्यातून गुमठी आणि गुमठीतून मग आपल्याला पुढे शेंबा चेकपोस्टकडे जायचं आहे. चला, सोनाळ्याहून पिंगळी मार्गे काही अंतरावर येऊन पोहोचलो. आता इथनं एक रस्ता वारी हनुमानकडे जातो आणि हा एक रस्ता आहे तो आधी गुमठी आणि त्यानंतर आपल्याला शेंबा चेकपोस्टकडे घेऊन जाईल. हा पायी रस्ता आहे. इथे हा बोर्डसुद्धा लागला आहे, महागिरी महादेव अर्थातच मांगेरी महादेव, आणि मांगेरी महादेव अर्थात मांगेरीच्या लेण्यांकडे आपल्याला याच रस्त्याने जायचं आहे. चला, पिंगळीहून आणखी काही अंतरावर आता येऊन पोहोचलो आहोत आपण गुमठी या गावाजवळ. इथे हार, फूल आणि नारळ वगैरे लोक घेतात, कारण ते मांगेरीच्या महादेवांच्या यात्रेनिमित्त इकडे येतात. आणि ही यात्रा श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी असते. फक्त त्याच दिवशी हे जे स्थान आहे मांगेरी महादेवांचं जी लेणी आहे ती खुली करण्यात येते आणि त्यानिमित्त बरेच भाविक तेव्हा इकडे येतात. तर आत्ता आपण गुमठी या गावाजवळ आहोत. इथनं आणखी काही अंतरावर आपल्याला जायचं आहे. अगदी आपल्याला अंबाबारवा अभयारण्यातच जायचं आहे, कारण त्याच्या कोर झोनमध्ये या लेण्या आहे. वातावरण बघा किती सुंदर आणि अंबाबारवा अभयारण्यातले अगदी उंच उंच हे पर्वत दिसतात आणि अगदी हिरवळ बघा किती सुंदर हे जे अभयारण्य आहे ते दिसतं इथनंच. आता आपण निघूया समोर. तर आपण अंबाबारवा अभयारण्याकडे येऊन पोहोचलो. जाताना हे रस्ते एवढे सुंदर आहे आणि नागमोडी रस्ते आहे, मधात कुठे धबधबे दिसतात आणि उत्तुंग असे हे सुंदर सुंदर झाड आहेत, मोठे मोठे वृक्ष आहेत आणि इथे तर कितीतरी अशा वनस्पती असणार ज्या आजकाल मिळतही नाही. अशा अद्भुत अशा वनस्पती या अंबाबारवा अभयारण्यात आहेत. इथनं अगदी सुंदर पुढे तुम्हाला पर्वत दिसणार. रस्ते एवढे घनदाट आहेत, हिरवेगार आहेत, खूप सुंदर. म्हणजे श्रावणामध्ये तर निसर्ग अगदी बहरतो, तसंच हे अभयारण्यसुद्धा बहरलं आहे. इथे प्राणीसुद्धा आहे, पण आजच्या दिवशी अर्थात श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी यात्रा दर्शनानिमित्त भाविकांना इकडे येण्याची मुभा असते वन विभागाकडून, त्यामुळे तुम्हाला अनेक भाविकसुद्धा इथनं जाताना दिसतील. चला आता आपण लवकर पोहोचूया शेंबा चेकपोस्टकडे. तिथे चेकिंग करण्यात येईल आणि मग पुढे अभयारण्यात सोडण्यात येईल. तर अंबाबारवा अभयारण्याचे निसर्ग सौंदर्य पाहून, इथली हिरवळ पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि तुम्ही कधी शेंबा चेकपोस्टकडे येऊन पोहोचता हे तुम्हाला माहीत देखील नाही पडत. आपण शेंबा चेकपोस्टकडे येऊन पोहोचलो आहोत. इथे आज यात्रेनिमित्त बरेच भाविक आहेत, त्यामुळे त्यांच्या बाईक आणि वाहनं इथे लावण्यात येतात. आता थोड्या अंतरावर इकडे आपली चेकिंग होते आणि त्यानंतर आपण चेकपोस्टकडे नाव रजिस्टर करावं लागतं आणि मग आपल्याला समोर अभयारण्यामध्ये जाता येतं, मांगेरीच्या लेण्यांकडे जाता येतं. वन विभागाकडून चेकिंग झाल्यानंतर आता आपण नाव रजिस्टर करूया. नाव रजिस्टर करून झालं आहे. आता आपण निघूया अंबाबारवा अभयारण्यामध्ये. अगदी सुंदर अभयारण्य आहे. इथे तर अनेक असे गावं होते पूर्वी, जे आता स्थलांतर झालं आहे त्यांचं आणि आपण आता अभयारण्यात जाऊया. खूप सुंदर गर्द हे अभयारण्य आहे. गर्द हिरवा रंग तुम्हाला सगळीकडे किंवा हिरव्या रंगाच्या छटा दिसतील, आकाशाच्या छटा दिसतील आणि सुंदर सुंदर वृक्ष दिसणार. इकडे सागवणही आहे बहुधा. चला आता आपण जाऊयात आणि समोर अनेक ठिकाणी नदीसुद्धा लागते, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. अगदी सुंदर वातावरण आहे आणि तुम्ही खूप असं आनंदित होऊन तिकडे लेण्यांकडे पोहोचता.
एक छोटासा बांध सारखा आहे आणि तो असा ओव्हरफ्लो झाला आहे. पाणी त्याच्या वरून ओसंडून वाहतं आणि त्यावरूनच रस्ता आहे, किंवा खरं त्याच्या खालून आहे, पण अनेक लोक त्याच्यावरून जातात. इथे जागोजागी असे बोर्ड आहे, सावधान, या क्षेत्रात अस्वलांचा वावर आहे. सोनाळा वनपरिक्षेत्र, आकोट वन्यजीव विभाग, आकोट. हे बघा, नदीसारखा भाग आहे, सुंदर असा. इधर तुम्ही पाण्याच्या आतून जा असं जाताय किंवा वरून जा. खूपच सुंदर दृश्य आहे. बाजूला झाडं आहेत, आपण ना वरूनच जाऊयात. चला थोडं बाजूला व्हा ना. अगदी पाणी ना खूप असं स्वच्छ आहे, शुभ्र आहे. झालं तर आता माझे पाय ओले, आता काही नाही, जाऊ द्या. झाडं पाण्यात गेली आहेत, ते अगदी आतलं पाहू शकता तुम्ही. चल चल, आपण आहोत मेळघाटातील ambabarwa अभयारण्याच्या आत. आणखी एक बांध लागतो, आणखी एक नदी लागते, ती पण सेमच वाटते हा, जे आधी आपण क्रॉस केला आहे तशाच प्रकारचा हाही छोटासा असा बांध आहे, पाणी अडवण्यासाठी केलेला. आणि असा भास होतो की तुम्ही हा आधी पण हे केला आहे, क्रॉस केला आहे, पण थोडा तो आणि याच्यात थोडा अंतर आहे. आणि खूपच सुंदर आहे. चला बघा किती शुभ्र पाणी आहे. जंगलाच्या मधोमध असा रस्ता आहे आणि त्याने जायचं आहे. जणू असं भास होतो की आजूबाजूला शेती आहे, पण ॲक्च्युली शेती नाही आहे, जंगल आहे सगळीकडे. हिचं गवत बघा किती उंच उंच आहे. हे या झाडाला काय म्हणतो ते, पत्रावळीचं पळस, पळस, पळसाचं झाड.
मांगेरीच्या लेण्यांकडे जाताना अगदी सुंदर असा रस्ता आहे. चहूबाजूंनी तुम्हाला उंचच उंच पर्वत दिसतात, वेगवेगळे वृक्ष दिसतात आणि सगळीकडे छोटे छोटे धबधबे आहे, नद्या दिसतात तुम्हाला. तुम्हाला तर ओलांडूनच जावं लागतं समोर आणि अगदी त्याच्यामधूनच तुम्हाला रस्ते आहेत, खूप सुंदर. अर्थात तुम्ही जर मांगेरीच्या या लेण्यांसाठी येत आहात तर तुम्ही जंगल सफारीनेही बहुधा येऊ शकतात, कारण इथे तिसऱ्या श्रावणाच्या सोमवारी तर यात्रा दर्शनमुळे इथे तसंही जाता येतच. पण अगदी तुम्हाला तसं नसेल करायचं तर I think तुम्ही जंगल सफारी बुक करून येऊ शकता, पण ते थोडं तुम्ही सर्च करून या की तिथे जाता येणार की नाही. बाकी बघा किती सुंदर हे क्षेत्र आहे, अगदी निसर्गरम्य. हे जे गवत आहे ना ह्याचं खूप छान सुगंध येतो, जे चहामध्ये तुम्ही टाकता ना गवती चहा, त्याच्यासारखाच आहे हा. आणि इथे अनेक असे दुर्मिळ वनस्पती आहे या अभयारण्यामध्ये ज्या तुम्हाला पाहायला मिळतील. आता असे पठारावाले डोंगर लागलेत बघा, मोठमोठ्या शिळा आहेत दगडांच्या, त्याच्या मधोमध रस्ता आहे. बघा किती सुंदर दृश्य आहे. आणि तेच पाणी आहे, तेच नदी आहे जे खाली आपल्याला क्रॉस करत करत वर यायचं असतं. आताच सुंदर असं सूर्यही निघला आहे, उजेड पडला आहे चांगला. कारण मी सकाळी जेव्हा आलो होतो ना खामगाववरनं इकडे आधी सोनाळ्याला, आणि सोनाळ्यातून आम्ही असं इकडे पिंगळी आणि असं आलो तर थोडं बदली होती, आता छान वाटतं. आणि ही खरं एक नदीच आहे बहुधा. आम्ही पुन्हा एकदा ती क्रॉस करतो आहोत. पाय भरले होतं धुवून घेतोय छानपैकी. अच्छा, उंचच उंच असे डोंगर लागले आहेत, डोंगरावर चढायचं आहे आता, त्याचा हा रस्ता. एक डोंगर चढून आम्ही आता पुढचा डोंगर चढतो आहोत, पुढचा पर्वत चढतो आहोत. थोडा रस्ता आहे असा, इकडे दरी आहे खोल आणि उंच उंच झाड आहे त्याच्यात.
आपण आहोत Vidarbha तील प्रसिद्ध अशा ambabarwa अभयारण्यामध्ये, अर्थात बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील ambabarwa अभयारण्य, आणि जातो आहोत मांगेरीच्या लेण्या पाहण्यासाठी. या लेण्यांकडे जाताना इथे एक स्थान आहे, अर्थात लेण्या इथनं आणखी काही अंतरावर आहे. एक अख्खा डोंगर आपल्याला सर करायचा आहे आणि मग तो खालीसुद्धा उतरायचा आहे आणि तिकडे त्या मांगेरीच्या लेण्या आहे. पण या लेण्यांकडे जाताना अगदी रोडच्याच बाजूला इथे भगवान बुद्धांची एक अगदी सुंदर प्रतिमा आहे, ऐतिहासिक प्रतिमा आहे. आधी त्यांना वंदन करूयात. मला वाटतं हे भगवान बुद्धांचं शिल्प आहे, त्यांची पूजासुद्धा केली आहे, दिवासुद्धा लावला आहे, तर त्यांना इथनंच वंदन करा. सध्या त्यांना ना शेंदूर लावला आहे, पण बघा ही खूपच सुंदर अशी प्रतिमा आहे. आणि खरं हे अवशेष जे आहे ते सगळीकडे तुम्हाला दिसणार. मला हे इकडे जाताना दिसले आणि आता आपण जाऊया आणि मांगेरीच्या लेण्यासुद्धा पाहूयात. चला.
हे बघा इथे याला काय मचान, मावचा असं म्हणतात. तिथे वर बसलं जातं, त्यात शेतात पण ते करतात खरं. आता आणि एका पर्वताच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आणि हा पर्वत आणखी वर सर करायचा आहे. बरेच भाविक तुम्हाला आज दिसतील. थोडं थोडं थांबून जा कारण खूप उंच तुम्हाला जायचं आहे. हे क्षेत्र 1800 मीटर उंच आहे आणि तुम्हाला पायी जायचं आहे. पायऱ्यांसारखा रस्ता लागला आहे, दगड आहे खरं, याने जायचं आहे. इकडे अनेक आदिवासी भागांमधूनही समुदाय येतो, त्यांचेही हे प्रमुख देव आहेत महादेव. तर या रस्त्याने खूप तीव्र असे चढ चढून आम्ही वर आलो आहोत आणि आणखी एवढंच थोडं वर जायचं आहे. ambabarwa अभयारण्यातील सुंदर असं दृश्य, सातपुड्याचे हे सुंदर असे पर्वत, गर्द हिरवे.
आणि आता हा शेवटचा चढ आहे, हा आपल्याला सर करायचा आहे. आणि मग थोडं खाली उतरलं की मांगेरीच्या या लेण्या आपल्या नजरेस पडतील. इथे अनेक भाविक येतात कारण मांगेरीच्या या लेण्या तिथे महादेवांचं स्थान आहे आणि मांगेरी महादेव गुफा म्हणूनच हे जागा प्रसिद्ध आहे. या पर्वताला महागिरी पर्वत असे सुद्धा म्हणतात. चला जाऊया आणि मांगेरीच्या या लेण्या पाहूया.
आता मांगेरीचा हा संपूर्ण पर्वत आपण चढला आहे. आता थोडं खाली जायचं आहे. या पर्वताचा शंख वाजवला जातोय, इथे झेंडे लावले आहेत झाडाकडे, निशाण म्हणतात बहुतेक त्यांना. तिथे छोटंसं असं स्थान केलं आहे, पूजा वगैरे केली आहे. एक पिंपळ वृक्ष आहे आणि ते प्राचीन असं कुंड आहे पाण्याचं.
किंवा पाण्याचं टाकं, त्यात असे जिवंत झरे आहे आणि पाणी आहे, त्यातलं पाणी लोक पिऊ शकतात, ते घेतात पिण्यासाठी. आणि गर्दी बघा किती आहे आज. श्रावणातला आज तिसरा सोमवार आहे आणि त्यानिमित्तची ही गर्दी. पर्वताच्या एकदम वर जाऊन मग तुम्हाला इथनं खाली उतरायचं आहे. इथे भरपूर गर्दी होते आणि मग तुम्हाला काही काही जणांना सोडतात दर्शनासाठी. तर इथनं मग आता आपण समोर जाऊयात आणखी.
तर मांगेरीचा अख्खा पर्वत सर करून आता आपण येऊन पोहोचलो आहोत मांगेरीच्या लेण्यांकडे. चला जाऊयात आणि ही मांगेरीची ऐतिहासिक लेणी पाहूया. आज भरपूर गर्दी आहे कारण इथे यात्रा सुद्धा आहे आणि हे स्थान मांगेरी महादेव गुफा मंदिर म्हणून सुद्धा ओळखले जाते. चला चला तर आपणही जाऊया आणि मांगेरीच्या या अद्भुत अशा लेण्या पाहूयात. अगदी उंच अशा पर्वतात या लेण्या आहेत आणि बघा किती सुंदर त्यांनी त्या लेण्या कोरल्या आहेत. म्हणजे हे अनामिक शिल्पकार खरं तर, आणि ह्या पर्वतात त्यांनी इथे या लेण्या कोरून ठेवल्या आहेत. आपण आत जाऊया आणि आत जे स्थान आहे महादेवांचं तेही मी तुम्हाला दाखवतो. इथे संत सोनाजी महाराज सुद्धा यायचे तेही दाखवतो. बघा केवढा मोठा असा हा पर्वत आहे आणि हा संपूर्ण अगदी असं भव्य अशा पाषाणातला आहे. त्यामुळे अशा या लेण्या अशा ठिकाणीच बनतात. खरं या अनामिक शिल्पकारांनी बनवून ठेवल्या आहेत आणि या लेण्यांबद्दलची माहितीही कुठे उपलब्ध नाही आहेत. आता आत जाऊयात आणि हे लेण्या मी तुम्हाला दाखवतो. बुलढाण्यातील ह्या लेण्या आहेत, तर ह्या मांगेरीच्या लेण्या पाहूयात. चला चला तर आता आपण मांगेरीच्या या लेणीमध्ये प्रवेश करूया. आत अगदी काळोख आहे, त्यामुळे तुम्ही मोबाईलची बॅटरी लावू शकता. शिवाय भाविकांची खूप गर्दी आहे कारण यात्रा सुद्धा आहे, त्यामुळे महादेवांच्या दर्शनासाठी बरेच भाविक इकडे आत येतात. अगदी सगळीकडे तुम्हाला भाविकच दिसणार. आणि हे अख्खं असं ही जी लेणी आहे खरं तर ती संपूर्ण पाषाणात कोरण्यात आली आहे. वर बहुधा पाणीसुद्धा गळतं आणि खालीही सगळीकडे पाणीच आहे, तर मी तुम्हाला समोर दाखवतोच. तर या भागातनं आपण मांगेरीची ही लेणी पाहू शकतो. एकतर ही संपूर्ण दगडात कोरली आहे पहा, आणि हे जसं विश्रांती स्थान कसं असतं, पलंग संपूर्ण दगडाचे, तसे ते कोरलेले आहेत. आणि हे बघा याला रंग दिला आहे, पण हे पाषाणातलंच आहे काम आणि हे फार जुनं आहे. मला वाटतं वाकाटककालीन ही लेणी असावी, कारण पातूरच्या लेण्याही अशाच प्रकारे आहेत. यात स्तंभही आहे, ते मी जाताना दाखवतो. इथे संत सोनाजी महाराज यांचं स्थान आहे, ते ध्यानधारणा करायचे. त्यांना प्रणाम करा. अगदी सुंदर त्यांचा एक फोटो ठेवला आहे. आणि आता आपण इथनं मुख्य महादेवांचं स्थान पाहूया, दर्शन घेऊयात. त्यांनाच मांगेरीचे महादेव म्हणून सुद्धा ओळखलं जातं. चला, संत सोनाजी महाराज जिथे ध्यानधारणा करायचे त्या स्थानाला आपण पाहिले, दर्शन घेतले. समोर आहे भगवान महादेव, बघा दर्शन घ्या. हे आहेत मांगेरीचे मुख्य महादेव, यांना मांगेरी महादेव म्हणून सुद्धा ओळखले जाते. आणि यांच्या दर्शनासाठी अनेक भाविक इकडे येतात. आपणही नमस्कार करूया. बघा, हे स्थानही या लेणीचाच एक भाग आहे. तिथे हे महादेवांची स्थापना झाली आहे. आणि याच्या समोरचा जर भाग पाहिला तर तोही असाच आहे, जसं हे सेल्स आहे, जसं रूमसारखे भाग आहे. आणि हा अख्खा हॉलसारखा दिसतो. याला जर खाली खाली पाहिलं ना तर खाली पूर्वी पाणी असायचं, पण ते आता सध्या नाही आहे. जास्त पाऊस झाला कदाचित तर तिथे ते पाणी राहत असावं. आणि याचा एक खांब थोडा चांगला आहे, शाबूत आहे. बाकी याला जे 3 खांब होते ते तर अगदीच तुटले आहेत, ढासळले आहेत. तर हे आतनं अशी काही दिसते. गर्दी खूप आहे, त्यामुळे जशी दाखवता येईल तशी मी ही लेणी तुम्हाला दाखवतो आहे. बाकी आनंद हाच आहे की ही बुलढाणा जिल्ह्यातील लेणी आहे आणि बुलढाणा जिल्ह्यात लेणी आहे ती मांगेरीमध्ये आहे, जे संग्रामपूर तालुक्यामध्ये ambabarwa अभयारण्यामध्ये येते. चला तर आता आपण बाहेर जाऊया. तर आपण ऐतिहासिक अशा मांगेरीच्या या लेण्या पाहिल्या. अर्थात Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील ambabarwa अभयारण्यात या गुडूप असलेल्या ऐतिहासिक लेण्या. या अगदी प्लेन लेण्या आहे, यावर शिल्प नाही आहे कुठेही. एक शिल्प जे आहे किंवा जे प्रतिमा आहे ती ही लेणी चालू होण्याच्या अगदी खूप आधी पर्वताच्या खाली तिकडे भगवान बुद्धांचं ते शिल्प आहे. आणि त्यानंतर ह्या लेण्या अगदी सुंदर अशा या लेण्या आहे, प्रत्येकाने पाहाव्या अशा या लेण्या आहे, कारण या आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतात, Vidarbha मध्ये येतात. तसं Vidarbha त फारच कमी लेण्या आहे आणि या अगदी प्लेन आहे. म्हणजे मला वाटतं ही वाकाटक काळातील लेणी असावी, कारण वाकाटकांची एक शाखा आपल्याकडे वत्सगुल्मला सुद्धा राहून गेली आहे. तिसरं ते सहावं शतक असं त्यांचा काळ आहे. म्हणजे अंदाजे म्हटलं तर 1800-1900 वर्ष जुनी ही लेणी आहे.
तर बुलढाणा जिल्ह्यातली ही मांगेरीची लेणी तुमच्या सगळ्यांना कशी वाटली हे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.